कथेचं नाव आहे काळविहीर भाग दुसरा. भाग पहिला पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आता पुढे साधू पुढे सांगू लागला. त्यांच्यामुळे गावातील वातावरण बिघडू लागले. शांत असणाऱ्या गावात रोज भांडणं होऊ लागली. गावकऱ्यांनी तिघांना गावाच्या बाहेर काढले, पण गावाच्या बाहेर एका रात्रीत त्यांनी घर बांधले. एके दिवशी गावातील एक लहान मूल गायब झाले. त्याला खूप शोधले पण काही सापडले नाही. एवढ्या लहान गावात ते हरवणे शक्यच नव्हते. नक्कीच कोणीतरी त्याला पळवले असणार. दिवस मावळून रात्र झाली. सगळ्यांना त्या बाईवर संशय येत होता, पण ते तिघे घरात नव्हते. एकाने तिघांना स्मशानाच्या दिशेने जाताना पाहिले होते. गावातील लोक हातात काठ्या घेऊन तिकडे निघाले. त्यात मी पण होतो. स्मशानात तिघे बसले होते. बाजूलाच एका चितेवरचे निखारे धगधगत होते. नुकत्याच लग्न झालेल्या तरुण स्त्रीचे प्रेत त्यांनी उकरून काढले. तिच्या अंगाला लागलेली माती एका भांड्यात ठेवली. तिच्या कपाळावर कुंकू लावले. गळ्यात फुलांच्या माळा घातल्या. अंगावर अत्तर शिंपडले. एखाद्या नववधूसारखे तिला सजवले. ती बाई डोळे बंद करून काहीतरी मंत्र म्हणू लागली. त्यांच्यासमोर काळ्या बाहुल्या, टाचण्या टोचलेले लिंबू असे साहित्य होते. काही वेळाने झाडावरील पानांची सळसळ चालू झाली. गावातील कुत्री एक सुरात ओरडू लागली. काही अंतरावरून गुरगुरण्याचा आवाज आला. कोणाच्या तरी पावलांचा आवाज स्पष्ट येत होता. कोणीतरी आले होते, पण डोळ्यांनी दिसत नव्हतं. आतिश एकटाच होता. जे कोणी आले होते ते त्याला पाहू शकत होता. अंधारातून एक भयानक केसाळ आकृती बाहेर आली आणि तिघांसमोर येऊन उभी राहिली. ते स्मशानातील पिशाच्च होते. तिचे मंत्र पुटपुटणे चालूच होते. ते पिशाच्च त्या स्त्रीच्या प्रेतात घुसले आणि लगेच ते प्रेत उठून बसले. तिचा चेहरा पांढरा फट्ट पडला होता. मान सरळ होती आणि अंगाची काहीच हालचाल नव्हती. वाऱ्यामुळे केस चेहऱ्यावर पसरले होते. त्या प्रेताने झटकन डोळे उघडले आणि एकटक मंत्र म्हणणाऱ्या बाईकडे पाहू लागले. तिच्या डोळ्यात फक्त पांढरी बुबुळे होती. तिने इशारा केला आणि आतिश झाडीतून एका लहान मुलाला घेऊन आला. ते गावातील गायब झालेले मूल होते. त्याला त्या प्रेतासमोर बसवले आणि त्याच्या कपाळावर गुलाल लावला. गळ्यात हार घातला. ते मूल फारच घाबरले होते. इकडे आमचीही तीच अवस्था होती. पण हे सगळे काय आहे हे मला समजले होते. स्मशानातील पिशाच्याला प्रसन्न करून त्याच्याकडून हवे ते काम करून घेण्यासाठी ती या मुलाचा बळी देणार होती. मी या विषयावरील जाणकार असल्याने जर त्या पिशाच्याला बळी मिळाला नाही तर ते पिशाच्च त्या बाईचाच बळी घेणार होते. मी माझी योजना लोकांना सांगितली, पण घाबरलेली लोकं काही ऐकत नव्हती. शेवटी त्या मुलाचे वडील आणि मी पुढे झालो आणि मागे गावातील लोक दबकत दबकत आली. एवढी लोकं पाहून तिघे घाबरले. तिचे मंत्र पुटपुटणे बंद झाले. ते पिशाच्च तसेच एकटक तिच्याकडे पाहत होते. झटकन त्या मुलाला उचलले आणि आम्ही बाहेर आलो. हे सगळे इतक्या लवकर घडले की तिघेही पाहतच राहिले. इकडे बडी बळी मिळाला नाही म्हणून ते पिशाच्च मोठ्याने गुरगुरत उभे राहिले.
आणि त्या बाईच्या दिशेने येऊ लागली. ती मागे मागे सरकू लागली. पिशाच्याने तिच्यावर झेप घेतली आणि हिंस्त्र श्वापदासारखे तिला फाडले. तिचा बळी घेतल्यावर पिशाच निघून गेले आणि ते प्रेत, त्या बाईचे प्रेत खाली कोसळले. साधूचं बोलणं दोघांना विचित्र वाटत होतं, पण आतिशसारखा विक्षिप्त मुलगा ऑफिसमध्ये एवढ्या मोठ्या पदावर कसे काम करू शकतो याची तिला नवल वाटत होते. साधू पुढे सांगू लागला, या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही स्मशानात गेलो तेव्हा त्या बाईचे प्रेत तिथं नव्हतं. आतिश गायब झाला होता. त्याचा लहान भाऊ गावात यायचा, पण लोक त्याला मारायची. नंतर तो पण यायचा बंद झाला. काही दिवसांनी घराजवळच तो मृतावस्थेत सापडला. आतिश कुठे गेला असेल हा विचार सारखा माझ्या मनात यायचा. अशातच त्या घराबाहेर रात्रीचे कोणीतरी लहान मुलासोबत फिरताना दिसते. घराच्या खिडकीत कोणीतरी बाई लहान मुलाला कडेवर घेऊन उभी असते, अशा अफवा उठू लागल्या. त्या कितपत खऱ्या होत्या ते बघणाऱ्यांनाच माहीत. यामुळे त्या घराकडे जायला सगळीच लोकं घाबरायची. अशीच काही वर्ष गेली आणि गावातील शाळेत मुलांना शिकवायला एक नवीन शिक्षक आला. अगदी तरुण, देखणा, उंचापुरा. गावातच त्याची राहण्याची सोय होती. त्याला गावाबाहेरचे ते घर खूप आवडले होते. त्याला घराबद्दल सगळे सांगितले, पण एवढा शिकलेला असल्याने त्याने ते सगळं बोलणं हसण्यावरी नेलं. तो तिकडे राहायला गेला आणि शाळेतील मुलं कधीकधी त्याच्याकडे अभ्यासाला जायची. गावात तो सगळ्यांना मदत करायचा. सगळे गाव त्याला सर म्हणून ओळखायचे. एका रविवारी सकाळी काही मुलं त्याच्याकडे गेली, पण रात्र झाली तरी परत आली नाही. गावातील दोघे जण त्या घराकडे गेले. घराचा दरवाजा बंद होता. आतून मुलांच्या रडण्याचा पाठोपाठ मोठ्याने हसण्याचा आवाज येत होता. खिडकीतून पाहिले तर सगळी मुले रडत होती. त्यांच्यासमोरच अर्धे शरीर झडलेली एक बाई बसली होती. तिच्या मांडीवर एक लहान मूल होतं. दोघं त्या मुलांकडे एकटक बघत होते. ते सर तिथे भिंतीकडे पाहून एकटेच बडबडत होते. मध्येच रडणाऱ्या मुलांकडे पाहत हसत होते. लोक गावात आली आणि घडलेला प्रकार सांगितला. ते सर दुसरे कोणी नसून आतिश आहे. ती बाई आणि तो मुलगा म्हणजे त्याची आई आणि भावाचे आत्मे आहेत, हे समजायला मला वेळ लागला नाही. आम्ही सगळे हातात काठ्या घेऊन तिकडे निघालो, पण त्या घराबाहेरच ती मूल बस मूल बसलेली होती. त्यांच्या डोळ्यात भीती होती. ती काहीच बोलत नव्हती. तिथे खिडकीत मुलाला कडेवर घेऊन ती बाई हसत उभी होती. त्यानंतर ती मुलं कोणाशीच बोलेनाशी झाली. घडलेल्या प्रकाराचा जबरदस्त धक्का त्यांना बसला होता. त्यानंतर आतिश कुठेतरी निघून गेला. कधी कधी तो गावात यायचा, पण लोक त्याला खूप घाबरायची. मला माझा भाऊ सुखरूप मिळेल ना? तिने विचारले. तुम्हाला जर तुमचा भाऊ आणि ती दोन मुलं सुखरूप पाहिजे असतील तर मी सांगतो तसे करा. या गावातील लोक तुम्हाला मदत करणार नाही. माझे पण वय झाले, तेव्हा जे काही करायचे ते तुम्हा दोघांनाच. असे साधूने दोघांना काहीतरी सांगितले.
हे धाडस जर तुम्ही दाखवलं तर त्यांचा कायमचा बंदोबस्त होईल, साधू त्या दोघांना म्हणाला. पण घरातील त्याच्या आई आणि भावाचा आत्मा त्यांनी जर त्रास दिला तर? त्या दोघांनी विचारले. साधूने दोघांच्याही हातात एक धागा बांधला आणि म्हणाले, त्यांची शक्ती फक्त त्या घरापुरतीच आहे. जर ते घरच नाही राहिले तर ते पण नाही राहणार. हा धागा हातात असेपर्यंत ते तुम्हाला काहीही करू शकणार नाही. तुम्ही लवकर निघा, जायला वेळ लागेल. साधूला नमस्कार करून ते दोघे चालतच गावाबाहेर निघाले. गावाबाहेर काळाकुट्ट अंधार होता. रस्त्यावरील दगडांना ठेचकाळत ते पुढे चालले होते. बरेच दूर आल्यावर ते घर दिसू लागले. अंधारात ते खूपच भयानक वाटत होते. जवळ गेल्यावर घराच्या भिंती बाहेरून उखणलेल्या दिसल्या. एका गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश घराच्या दिशेने येताना दिसत होता. दोघेही लपून बसले. गाडी घराजवळ येऊन थांबली आणि त्यातून आतिश उतरला. त्याने गाडीची डिक्की उघडली आणि त्यात ठेवलेल्या तीन मुलांना बाहेर काढले. त्यांच्या तोंडावर काळी पट्टी बांधली होती. गौरीचा लहान भाऊसुद्धा त्यात होता. तिघांना घेऊन तो घरात गेला. काही वेळाने घराच्या छपरातून धूर निघू लागला. आतिशने काहीतरी पेटवले होते. घरात प्रकाश पसरलेला दिसत होता. त्यांनी खिडकीतून आत डोकावले. आतमध्ये एका कोपऱ्यात लहान मुलाला मांडीवर घेऊन ती बाई बसली होती. तिचे अर्धे शरीर झडले होते, तर दोन्ही डोळे अंधारात डोळे चमकत होते. समोरच आतिश उभा होता. तीनही मुलं जमिनीवर बसली होती. आतिश त्याच्या भावाला सांगत होता, तू सांगितलेल्या मुलांना घेऊन आलो तुझ्यासोबत खेळायला. शहरात आतिशच्या घरी असणाऱ्या बाहुल्याही इथे होत्या. त्याचा भाऊ भेसूरपणे हसू लागला आणि त्या मुलांकडे येऊ लागला. तशी तीनही मुलं जोरजोरात रडू लागली. गौरीला तिच्या भावाची आणि त्या मुलांची फार काळजी वाटू लागली. साधूने सांगितलेलं सगळी आणि दरवाजा उघडून दोघं आत आली. आतिशने चमकून तिच्याकडे पाहिलं. त्याने भावाला इशारा केला. तो परत त्या बाईच्या मांडीवर जाऊन बसला आणि आतिश म्हणाला, शेवटी तू इथे आलीस तर. गौरी म्हणाली, या तीनही मुलांना सोडून दे. आतिश म्हणतो, मग माझं एक काम करावं लागेल. गौरी विचारते, मी काहीही करायला तयार आहे, पण आम्हा सर्वांना जाऊ दे. ती त्याला विनवणी करत होती. आतिश म्हणतो, ठीक आहे, तर मग एका स्मशानातील एक साधना मी आज इथे करणार आहे. गौरी म्हणते, यासाठी आम्ही काय करू?
त्यावर आतिश म्हणतो, मी इथे बसून अघोरी मंत्राचा जप करणार आहे, तेव्हा तुम्ही मसनवट्यात जा आणि तिथे आतच आत्ताच एका लग्न न झालेल्या मुलाचे प्रेत पुरले आहे, ते उकरून घेऊन या. ते घेऊन येताना काही झाले तरी कुठे थांबायचे नाही, ते प्रेत खाली ठेवायचे नाही. हे काम तुम्हाला करावेच लागेल, तरच ही मुले तुम्हाला सुखरूप मिळतील. दोघांकडे हो म्हणण्याशिवाय पर्याय नव्हता. साधूने सांगितल्याप्रमाणे घर पेटवले असते तर त्या मुलांनाही इजा झाली असती. आतिशने सांगितल्याप्रमाणे दोघे मसनवट्याकडे निघाले. जमिनीवर एका ठिकाणी मातीचा फुगवटा होता, त्यावर फुले वाहिली होती. दोघांनी तिथे उकरायला सुरुवात केली. थोडे उकरले असेल की एक हात दिसू लागला. विकासने हाताला धरून ते प्रेत बाहेर ओढले. शरीर ताठ झालेल्या त्या प्रेताचे डोळे बंद होते. गौरी भीतीने गारठली होती, पण भावाला वाचवायला ती काहीही करायला तयार होती. विकासने प्रेत खांद्यावर घेतले. विक्रम वेताळाच्या कथेप्रमाणे प्रेत खांद्यावर घेतलेला विकास दिसत होता. दोघेही आतिशच्या घराकडे जाऊ लागले. इकडे घरात अतिश जोरजोरात मंत्र म्हणत होता. अचानक विकासच्या खांद्यावरील ते प्रेत खूपच थंड पडले. गार वारा सुटला होता. त्या प्रेताने एक झटका मारला तसा विकास जागेवरच थांबला. काय झाले? गौरीने विचारले. काही नाही असे म्हणत तो परत चालू लागला. ते प्रेत थरथरू लागले. यावेळेला गौरीलाही हे स्पष्ट दिसले. ती जोरात किंचाळली आणि विकासने प्रेत खाली फेकले. दोघे त्याच्याकडे पाहू लागले, पण आता ते निश्चित पडले होते. कसलीच हालचाल नव्हती. कदाचित भास झाला असेल. विकास प्रेत उचलायला खाली वाकला आणि प्रेताने अचानक डोळे उघडले. यावेळी विकासने मात्र किंकाळी फोडली. तो मागे सरकला तर ते प्रेत उठून बसले. ते एकसारखे थरथरत अंगाला झटके मारत विकासच्या अगदी जवळ आले. तसे त्याने डोळे गच्च मिटून घेतले, पण साधूने बांधलेल्या धाग्यामुळे ते प्रेत त्याला काहीच न करता पुढे गेले. पण कुठे? गौरी त्याच्याजवळ आली. घाबरू नको, ही घाबरायची वेळ नाही. ती विकासला धीर देत होती. दोघे प्रेताच्या मागे जाऊ लागले. इकडे आतिशचे एकसारखे मंत्र म्हणणे चालू होते. काही अंतरावर असणाऱ्या त्याच्या घराकडे प्रेत संथ गतीने चालत होते. बघता बघता ते आतिशच्या घराजवळ पोहोचले. खाडकन दार उघडून ते आत गेले. आतिशने त्याच्याकडे पाहिले आणि तो थरथर कापू लागला. मागून गौरी आणि विकाससुद्धा आले.
अरे, सांगितलं होतं ना रस्त्यात थांबायचं नाही आणि प्रेत खाली ठेवायचं नाही. तो पुढचं काही बोलणार तोच त्या प्रेताने आतिशला उचलले आणि त्याचा गळा दाबला. आतिश हातपाय झाडू लागला. त्याची आई आणि भाऊ भयानक आवाजात किंचाळू लागले. तेवढ्या वेळात गौरीने तीनही मुलांना बाहेर काढले. आतिशची हालचाल बंद झाल्यावर प्रेत त्याला एकसारखे खाली आपटू लागले. तो संपल्याची खात्री झाल्यावर पुन्हा संथ गतीने चालत घराबाहेर पडले. तीनही मुलं सुखरूप होती, पण खूप घाबरली होती. मुलांना घेऊन दोघे गावाकडे निघाले. विकास थांबला. आतिश संपला. ती बाई आणि तो मुलगाही संपला पाहिजे. आतिशच्या गाडीतून त्यांनी पेट्रोल काढले. घराच्या चारही बाजूने शिंपडले आणि घराला आग लावली. हळूहळू सगळे घर आगीच्या तडाख्यात सापडले. घराच्या आतून अमानवी आवाज येत होते. काही वेळात सगळे शांत झाले. मुलांना घेऊन दोघे गावात आले. मंदिरात बसलेल्या साधूला सगळी हकीकत सांगितली. हेच धाडस जर या गावातील लोकांनी दाखवले असते तर त्यांचा केव्हाच अंत झाला असता. साधूला नमस्कार करून सगळे गाडीत जाऊन बसले. गाडी शहराच्या दिशेने धावू लागली. रस्त्यावरून ते प्रेत संथ गतीने अंगाला झटके मारत चाललेच होते. मसनवट्यातील ज्या खड्ड्यातून त्याला काढले होते त्यातच जाऊन ते आडवे झाले. विकासने गाडीचा वेग वाढवला. गाडी वेगाने शहराच्या दिशेने निघाली. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली ही कथा हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.